मंडळी, वजन कमी करण्यासाठी, विशेषतः पोटाचा घेर कमी करण्यासाठी आपण व्यायाम करतोय, आपण बऱ्याच प्रकारच्या आहारावरती कंट्रोल करतोय. हे सगळं करत असताना अशा काही ड्रिंक्सची तुम्हाला मी नावं सांगणार आहे. अगदी दहा रुपयामध्ये तुम्ही पोटाचं जे तुमचं फॅट आहे ते तुम्ही कमी करू शकता. ते कुठले पदार्थ आहेत किंवा कुठल्या अशा पदार्थांचा तुम्ही रस करून तो जर प्यायला तर अगदी पैसा वसूल घरच्या घरी तुमच्या पोटाचं फॅट बर्न होण्यासाठी त्याचा फायदा होणार आहे, हेच मी तुम्हाला सांगते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नंबर वन ते म्हणजे ओव्याचं पाणी. अर्थातच ओवा हा नैसर्गिकरित्या उष्ण प्रवृत्तीचा असतो, जो शरीरातील विषारी घटक टॉक्सिन जे आहेत ते बाहेर काढण्यासाठी खूप मदत करत असतो. ओव्यामुळे अपचन किंवा गॅसचा त्रास कमी होतो. जेव्हा तुमचं पचन सुधारतं तेव्हा वजन आपोआप नियंत्रणात येतं, त्यामुळे ओवा तुम्ही खाऊ शकता. कसा तुम्हाला तो ओवा कन्झ्युम करायचा आहे, एक चमचा ओवा रात्री एक ग्लास पाण्यामध्ये भिजवत ठेवा. सकाळी ते पाणी उकळा, गाळून घ्या आणि कोमट पाणी ते प्या, ज्यामुळे तुमच्या गॅसवर सुद्धा नियंत्रण येईल. जर तुम्हाला ब्लोटिंग होत असेल, पोट फुगल्यासारखं वाटत असेल तर त्यावर सुद्धा हा खूप परिणाम करणारा घटक आहे. नंबर टू अर्थातच धण्याचं पाणी. धणे हे थंड प्रवृत्तीचे असतात आणि ते शरीरातील वाढलेलं पाण्याचं वजन जे आहे अर्थातच वॉटर रिटेन्शन आहे ते कमी करतात. धण्यामध्ये मूत्रवर्धक अर्थातच डायट्रिक गुणधर्म असतात, ज्यामुळे शरीरातलं अतिरिक्त पाणी जे आहे, सूज जी आहे ती कमी होते. तसंच थायरॉइड ग्रंथीचं काम जे आहे ते सुद्धा सुधारायला मदत होते. कसं तुम्हाला बनवायचं आहे तर दोन चमचे धणे रात्री पाण्यामध्ये भिजवा आणि सकाळी ते पाणी उकळून अर्ध करून प्या, ह्याचा तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. यानंतरचं आहे ते म्हणजे एक मॅजिक ड्रिंक, ज्यामध्ये तुम्ही जिरा, ओवा आणि धणे असं एकत्र करू शकता. जर तुम्हाला जास्ती फास्ट रिझल्ट हवे असतील तर या तिन्हींचं मिश्रण करायचं आहे. कसं करायचं आहे तर एक चमचा जिरे, एक चमचा धणे आणि अर्धा चमचा ओवा घ्या. एक लिटर पाण्यामध्ये उकळवा. हे पाणी गाळून एका थर्मासमध्ये घेऊन ठेवा आणि दिवसभर थोडं थोडं तुम्ही पित राहा. हे मिश्रण मेटाबॉलिझम जे तुमचं आहे, चयापचय जी पद्धत आहे ती मेटाबॉलिझम वाढवतं. दिवसभर तुमची पचन ग्रंथीही सक्रिय राहते, ॲक्टिव्ह राहते आणि तुमचं पोटही साफ होतं. कुठल्याही प्रकारचे पोटाचा त्रासही तुम्हाला होत नाही. आता हे तिन्ही घटक जे तुम्हाला मी सांगितले आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतात, अगदी काहीशा रुपयांमध्ये ते तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जातात. तर ह्याचं जर तुम्ही हे ड्रिंक प्यायलं तर ते नक्कीच तुमच्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. आता हे जे सगळं पाणी आहे हे वापरण्यासाठी काही एक महत्त्वाच्या टिप्स द्यायच्यात, ते म्हणजे गरम पाणी. वजन कमी करण्यासाठी नेहमी फ्रीजमधील थंड पाण्याऐवजी कोमट पाण्याचा वापर तुम्हाला करायचा आहे, त्यामुळे हे सगळे ड्रिंक थोडेफार उमट करूनच प्या. दुसरं म्हणजे साखर टाळा. हे ड्रिंक घेताना साखर किंवा गुळाचा वापर तुम्हाला करायचा नाहीये. हवं असल्यास थोडंसं मध तुम्ही घालू शकता, पण ते पण शक्यतो टाळा. जसं आहे तसं ते कन्झ्युम करा. नंतर आहे ते म्हणजे प्रमाण. जर तुम्हाला उष्णतेचा त्रास होत असेल, पाईल्सचा किंवा उष्णतेमुळे फोड येण्याचा त्रास होत असेल तर ओवा तुम्हाला घ्यायचा नाही किंवा कमी तुम्हाला घ्यायचा आहे. नंतर म्हणजे कन्सिस्टन्सी. जिरं जिऱ्याचं पाणी किंवा हे सगळं जे पाणी आहे ते एका दिवसामध्ये तुम्हाला फरक देणार नाही आहे. किमान एकवीस दिवस ते एक महिनाभर तुम्हाला नियमित हे करायचं आहे. Last but not the least, व्यायाम आणि आहार. फक्त जिऱ्याचं पाणी किंवा हे सगळं वेगवेगळं पाणी पिऊन तुमचं वजन कमी होणार नाही आहे. त्यासोबत तीस मिनटं चालणे, जंक फूड टाळणे हे सगळे प्रकार तुम्हाला करायचे आहेत. अतिवापरसुद्धा या गोष्टींचा तुम्हाला टाळायचा आहे. जिरं पाणी किंवा हे सगळे पदार्थ जास्त तुम्ही प्यायले म्हणजे लवकर वजन कमी होईल असं होत नाही. कन्सिस्टन्सी आणि कधी तुम्ही ते पिताय हे सुद्धा खूप महत्त्वाचं ठरतं, कारण अति जर गोष्ट केली तर त्याची माती होऊ शकते. या सगळ्या गोष्टींनी विशेषतः ओवा किंवा जिरनी तुमची उष्णता वाढू शकते आणि उष्णतेचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे असं काही करू नका, कन्सिस्टन्सी मेंटेन करा. आणि हे ह्याचं जर तुम्ही कन्झम्पशन केलं तर तुम्हाला ह्याचा काही विपरीत धोका किंवा त्रास तर होणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही हे करू शकता. अगदी काही रुपयामध्ये तुम्हाला सहज ते शंभर ग्रॅम मार्केटमधून तुम्ही आणून छान तुम्ही ते भरून ठेवू शकता, त्याचं पाणी करून पिऊ शकता आणि नंतर पुन्हा नवीन आणून करू शकता. बरेचदा खूप वेळा आपण भरून ठेवलं की ते खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे एअरटाईट डब्यामध्ये तुम्ही ठेवून ते सगळं यूज करू शकता. त्यामुळे एकंदरीतच तुम्हाला घरच्या घरी वेट लॉस करायचा आहे, फॅट लॉस करायचा आहे, पोटाचं फॅट तुम्हाला बंद करायचं आहे, तुमच्या पचनासंबंधातले सगळे जे विकार आहेत त्यांच्यावरती काहीतरी परिणामकारक हवं असेल तर स्वस्तात मस्त हे तुम्ही करा. त्याचा कसा प्रभाव पडतोय मला सांगा आणि Lokmat Sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.